नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल छोटेसे भाषण. भारतभूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व शिवभक्तांनो, आज मी येथे अशा एका आदर्श व महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याला संपूर्ण जग ओळखतं आणि संपूर्ण देशाला ज्याचा अभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एका सिंहाचा दिनांक एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोन्याच्या दिवशी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी जन्म झाला. तो सिंह म्हणजे जाणता राजा म्हणजेच शिवछत्रपती शिवाजी राजे भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि शूरवीर व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना जिजाऊ माताकडून चांगले संस्कार व शिकवण आणि वडील शहाजीराजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले व रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. स्वराज्य निर्मिती करण्यासाठी अनेक मावळ्यांनी आपले प्राणपणाला लावले होते. त्यामध्ये तानाजी मालुसरे, मुरारबाजी, बाजीप्रभू देशपांडे अशा अनेक शूर मावळ्यांनी शिवरायांची साथ दिली. शिवरायांनी मावळ्यांच्या साथीने आपल्या समोरील बलाढ्य शत्रू शाहिस्ता खान, अफजल खान, औरंगजेब अशा अनेक शत्रूंना धुळीत पाडले. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरविले. शिवरायांनी अनेक गड किल्ले जिंकले, रयतेची गुलामगिरीतून सुटका केली, रयतेला अंधारातून प्रकाशात आणले, स्त्रियांना आदर व सन्मान दिला, शेतकऱ्यांना मान दिला. दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला. रयतेला लोककल्याणकारी व न्यायप्रिय राजा मिळाला. अशा या महापराक्रमी, लोकप्रिय आणि न्यायप्रिय तसेच लोककल्याणकारी शिवछत्रपती राजांचे दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये निधन झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन, राजे तुम्ही होतात म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होतात म्हणून राहिले सुहासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. एवढे बोलून मी भाषण संपविते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM Video subscribe करा. धन्यवाद.